हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल एकदम गुबगुबीत खुसखुशीत भरपूर सारण भरलेला आलू पराठा कसा करायचा ते. तुम्ही पाहू शकता आलू पराठ्यासाठी लागणारं साहित्य आपण सगळं आधी बाजूला काढून घेतलं आहे. आता आपण बघूयात आलू पराठा भरपूर तूप वापरून कसा करायचा ते. चला तर मग बघूया आलू पराठा कसा करायचा. सर्वात प्रथम आपण पराठ्यासाठी लागणारी कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा मी एक मोठा बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात दोन ते तीन चमचे मैदा घालून घेतला आहे. तसंच खुसखुशीत जर तुम्हाला आलू पराठा हवा असेल तर थोडंसं डाळीच्या पिठाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि तीन ते चार चमचे आपल्याला याच्यात तुपाचा वापर करायचा आहे. तुपामुळं आलू पराठ्याला चव एकदम एकदम छान येते, म्हणून नेहमी तुपाचाच वापर करावा. आता हे तूप सगळं आपल्याला पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे कणिक व्यवस्थित भिजवून घ्यायचे. तसंच त्याबरोबर आपण थोडासा आपण ओव्याचा वापर करणार आहे. व्यवस्थित हातावर चोळून हा ओवा आपण त्याच्यात घालायचा आहे. ओव्यामुळं चव एकदम सुंदर येते. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण आणि हाताने ते तूप सगळं पिठाला लागेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून मगच थोडं थोडं पाणी घालून ती कणिक भिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता एकदम थोडा थोडा पाण्याचा वापर करून एकदम घट्ट अशी सुरुवातीला कणिक भिजवून घ्यायची आणि नंतर ती एक पंधरा मिनटासाठी आपल्याला फक्त झाकून बाजूला ठेवायची. तोपर्यंत आपण आता आलू पराठ्याचं सारण कसं करायचं ते पाहतोय. एक चार ते पाच मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून खिसून घेतलेत. बटाटे नेहमी खिसूनच घ्यावेत, कारण जर हाताने जर आपण ते स्मॅश करून घेतले तर एखाद्या वेळेस गाठ राहण्याची शक्यता असते आणि पराठा फुटू शकतो, म्हणून खिसूनच घ्यावेत. त्याबरोबर त्याच्यात आपण आता धणे पावडर घालणार आहोत. अर्धा चमचा धणा पावडरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला जिरा पावडर घालून घ्यायचे. तसेच आपल्याला त्याच्यात हळद घालून घ्यायची, थोडीशी हळद घालायची, एकदम अर्धा चमच्यापेक्षाही कमी. अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथीचा आपण वापर केला आहे.
आणि आता मी पाच ते सहा मिरच्या आणि थोडंसं आलं असं बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे, ते आपण घालून घेणार आहोत. त्याचबरोबर बारीक चिरलेली अर्धी वाटी कोथिंबीर आपण घालून घेतली आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे एकदा. नंतर चवीनुसार आपल्याला त्याच्यात मिठाचा वापर करायचा आहे आणि त्यानंतर आपण एकदम बारीक चेक्स चिरलेला कांद्याचा वापर करणार आहे. जर आलू पराठा तुम्हाला लगेच खायचा असेल तरच तुम्ही कांद्याचा वापर करा आणि जर संध्याकाळी खायचा असेल तर मग कांद्याचा वापर करू नका, कारण कांद्याला नंतर पाणी सुटलं की सारण पातळ होतं, मग आलू पराठा व्यवस्थित होत नाही. लगेचच जर करायचं असेल तरच कांद्याचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपलं सारण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा कलरसुद्धा किती सुंदर दिसतोय. आता आपली कणिकसुद्धा व्यवस्थित भिजून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता जास्त पातळ पण नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, अशी एकदम मऊ छान कणिक आपली भिजून तयार झाली आहे. आता एक गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे कणकेचा आणि आपण पुरण जसं भरतो तसं हे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित हा गोल असा शेप तयार करायचा आहे आणि वाटीचा शेप देऊन त्याच्यामध्ये आपल्याला ते सारण आता भरून घ्यायचं आहे. सारण नेहमी पराठ्याला भरताना भरपूर भरावं, कारण सारण जेवढं जास्त भरताल तेवढा पराठा आपला सुंदर लागतो. तुम्ही पाहू शकता मी किती सारण भरते ते. आणि पराठा आपल्याला हा जाडच करायचा आहे, त्यामुळं सारण जरी जाड तुम्ही भरपूर भरलं तरी काही हे होत नाही, म्हणजे पराठा फुटायचे काही चान्सेस कमी असतात एकदम. त्यामुळं व्यवस्थित भरपूर सारण भरून अशा प्रकारे तुम्ही हा उंडा भरून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा तऱ्हेने आपण आता हे स्टफिंग सगळं भरून घेतलेलं आहे. आता थोडंसं पीठ लावून आपल्याला एकदम जाडसर हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी थोडासा मैदा लावूनच लाटून घेतलेला आहे, तुम्ही कणिक लावूनसुद्धा हा पराठा लाटून घेऊ शकता. थोडासा आता खाली पोलपाटावर आपण थोडासा मैदा टाकला आहे आणि वरूनही आपल्याला थोडासा मैदा लावायचा आहे आणि एकदम हलक्या हाताने जाडसर असा हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हा पराठा खायला एकदम चविष्ट लागतो. तुम्ही नक्की करून बघा रेसिपी ही, सगळ्यांना नक्की आवडेल, कारण घरगुती असल्यामुळं हा पराठा आपल्या मुलांना आपल्या हाताची खायची सवय असते, त्यामुळं आपलं जे मिश्रण आहे, आपले जे घरातले मसाले आहेत त्यांनी या पराठ्याला अतिशय सुंदर चव येते. त्यामुळे तुम्ही हा पराठा नक्की सगळ्यांनी करून बघा. तिखटाचं प्रमाण तुम्हाला लहान मुलं असतील तर कमी जास्त तुम्ही करू शकता, पण मी आत्ता तुम्हाला जे प्रमाण तिखटाचं सांगितलं आहे ते अगदी मीडियम आहे. याने अजिबात पराठा आपला तिखट होत नाही. हा पराठा तुम्ही बटरबरोबर, दह्याबरोबर, चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय उत्कृष्ट लागतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ही रेसिपी करून बघा. तुम्ही पाहू शकता एकदम हलक्या हाताने आपण हा पराठा लाटतोय. अजिबातसुद्धा हा पराठा आपला फुटत नाही. कणिक जर तुमची व्यवस्थित भिजली असेल आणि मैदा आपण तेवढ्यासाठीच थोडासा घातला आहे, मैदा घातल्यावर अजिबात आपला पराठा फुटायचा प्रश्न येत नाही. तुम्ही पाहू शकता किती जाड आपण पराठा ठेवला आहे ते. अशा रीतीने आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे. बघा, आता हे दोन्ही साईडला आपल्याला तूप लावूनच हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तेलाने सुद्धा छान लागतो, पण तुपाने एक त्याला वेगळीच चव येते. त्यामुळे दोन्ही साईडला तुम्ही तूप सोडूनच हा पराठा भाजून घ्या आणि नंतर तुम्ही बटरबरोबर खाल्ला तरी चालतो, पण आत्ता लावताना भाजताना तुम्ही तुपाचाच वापर करावा. थोडा वेळ एक दोनच मिनटं आपल्याला पराठा तसाच ठेवायचा आहे. एक साईड पूर्ण भाजून घ्यायची आहे पराठ्याची आणि नंतरच तो पराठा उलटून टाकायचा आहे, कारण खालून व्यवस्थित भाजल्याशिवाय तो पराठा निघत नाही नीट. तुम्ही पाहू शकता आता वरच्या साईडनी व्यवस्थित आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि साईडने सुद्धा तूप सोडायचं आहे. साईडने तूप सोडल्यानंतर काय होतं, खालून पराठा एकदम खरपूस भाजला जातो. त्यामुळे पराठा भाजताना साईडने नेहमी तूप सोडून घ्यायचं आहे. अशा रीतीने एकदम सावकाश आपल्याला हा पराठा एकदम नाजूक हाताने भाजून घ्यायचा आहे. गॅस जास्त पहिल्यांदा मोठा ठेवायचा नाही आहे, कारण जर एकदम जळला जळाला पराठा तर त्याची चव अशी थोडीशी करपट लागते. म्हणून गॅस बारीक ठेवूनच आपल्याला एकदम मंद आचेवर एकदम लाल असा पराठा हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सावकाश म्हणजे एकदम एकदम लाल असा होईपर्यंत हा पराठा आपण भाजून घेणार आहोत. आता आपण हा पराठा उलटून टाकतोय. तुम्ही पाहू शकता एवढा वेळ ठेवूनसुद्धा आपला पराठा खालून अजिबात एकही डाग पडलेला नाही आहे. आता या साईडने सुद्धा आपल्याला भरपूर तूप सोडून घ्यायचं आहे. बघा आपला पराठा किती सुंदर दिसतोय ते. आणि आपल्या स्टफिंगचा कलर असा छान असल्यामुळं पराठ्याचा कलरसुद्धा एकदम असा सुंदर दिसतोय. कारण तिखटाचं प्रमाण किंवा मिरची पावडरचं प्रमाण जर जास्त झालं तर पराठा उगाचच असा लाल वगैरे असा व्यवस्थित वाटत नाही.
तुम्ही हा पराठा बघू शकता, दोन्ही साईडनी एकदम छान असा लाल भाजला गेला आहे. अशा रीतीने आपला हा पराठा आता भाजून रेडी झालेला आहे. गरम आहे तोपर्यंतच त्याच्यावर बटर घालून घ्यायचं आहे आणि गरम गरमच आपल्या लोकांना सर्व करायचा आहे. नक्की तुमचं सगळेजण कौतुक करतील असा पराठा तुम्ही लोकांना तुमच्या घरातल्या मेंबर्सला खायला घाला, तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.